साहेब, तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुलीला छेडछाड, जातीचा अपमान आणि ब्लॅकमेल झेलून स्वतःचा शेवट करावा लागला. ही हाक होती एका आईची थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना. Sakshi Kamble, वय वर्ष अवघं बावीस वर्ष, स्वप्न होतं एअर होस्टेस होण्याचं, पण एका मुलाने तिचे आयुष्य उतरवून टाकलं. आता घटनेला जवळपास महिना उलटलाय, पण आरोपी अजूनही मोकाटच आहे. का? कारण आहे आरोपीचा बाप शक्तिशाली आहे, बहीण पोलीस आहे आणि खुद्द अभिषेक कदम हा बीडमधील एक पॉवरफुल गुन्हेगार आहे. मुलगी संपली, मात्र न्याय अजूनही प्रलंबितच आहे. आई कोयना विटेकर थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहिते. त्या पत्रात शब्द नसतो, असतो तो केवळ आक्रोश. साहेब, तुमचीच भाची होती ना ती, असाही उल्लेख त्या पत्रात तिने केला आहे. बीडच्या के एस के कॉलेजमध्ये शिकणारी साक्षी आर्टच्या शेवटच्या वर्षात होती. तिचं स्वप्न, तिचं आयुष्य, तिची प्रतिष्ठा सगळं एका मुलाने खेळून संपवलं. अभिषेक कदम, कॉलेजमध्ये मैत्री, नंतर तिच्यासोबत त्यांनी अनैतिक संबंधही प्रस्थापित केले, त्याचे फोटो आणि व्हिडिओही काढले. आणि नंतर काय झालं तर त्याला तिची जात आठवली. तो तिला म्हणाला, मला तुझी जात आता समजली, त्यामुळे मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. पण प्रश्न येतो, जात आली की प्रेम संपतं का? त्यानंतर काही दिवसानंतर साक्षी दुसऱ्या मुलासोबत लग्न ठरवते. वीस एप्रिलला तिचा साखरपुडा होता, पण त्याच्या एक महिना आधी म्हणजेच चौदा मार्चला ती धाराशिवला मामाच्या घरी जाते आणि आयुष्य संपवते. का? कारण होतं अभिषेक कदम तिला सतत ब्लॅकमेल करत होता, धमक्या देत होता, तुझे फोटो व्हायरल करीन, तुझ्या नवऱ्याला मारून टाकीन. तिच्या मृत्यूआधी साक्षी अभिषेकच्या बहिणीशीही बोलली. ती पोलिसात आहे, पण तिचं वाक्य होतं, तुझी जात आम्ही कधीच स्वीकार करणार नाही, मी पोलीस आहे, बघून घेईन तुला. साक्षी म्हणाली, तुझ्या भावाला जात आधी माहीत नव्हती का? उत्तर आलं, तुमचं राहणीमान बघून समजलं नसेल. हे बोलणं नुसतं नाही तर पुराव्यासह पोलिसांकडे दिले, तरी कारवाई मात्र शून्य. साक्षीचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या अभिषेकच्या टोळीविरोधात साक्षीच्या आईचा आरोप आहे की हा मुलगा मुलींचा फोटो काढणारा, ब्लॅकमेल करणारा रॅकेट आहे. अभिषेकसह दहा ते बारा जण यामध्ये अजून आहेत, तसेच दोन ते तीन मुलीही आहेत. के एस के कॉलेजमधल्या अजून दोन मुलींनी याआधी आत्महत्या केली, पण पोलिसांना ती फाईल उघडायचीच नाहीये. साक्षीची आई म्हणते, मुलगी संपली पण आरोपी अजूनही मोकाटच आहे. पोलीस मोबाईल डाटा उघडायला तयार नाही, कारण पोलिसांचे त्या गुन्हेगाराशी चांगले संबंध आहेत आणि आम्हालाच तासन तास पोलीस स्टेशनमध्ये बसवले जात आहे. यामागे कारण आहे राजकीय दबाव, पोलीस बहीण आणि गुंडांचे पाठबळ. हा एक गुन्हा नाही, ही एक संघटित सिस्टीम आहे जिथं मुलींचं आयुष्य, त्यांचा आत्मसन्मान आणि त्यांचे स्वप्न एका व्हिडिओ क्लिपमुळे उद्ध्वस्त होतात. मग आता प्रश्न पडतो, एका मुलीचा जीव गेला तरी पोलीस गप्प का?
आरोपीच नाव माहीत असूनही ॲक्शन मोडवर पोलीस का दिसत नाही? काय खरंच एक बहीण पोलीस एखाद्या आत्महत्येच्या केसवर पाणी ओतू शकते का? साक्षीच्या आईनी एकनाथ शिंदे यांना दिलेलं पत्र आता तुफान व्हायरल होत आहे. राजकीय वर्तुळही देखील हादरलंय. शिवसेना ठाकरे गटचे अंबादास दानवे म्हणतात, पोलीस मुलजिया करू नयेत, त्वरित पोलिसांनी कठोर कारवाई केली पाहिजे. पण तुम्हाला काय वाटतं? साक्षी गेली, पण तिच्यासारखे अजून कितीतरी साक्षी न्यायाच्या वाटेकडे वाट बघताय. या संपूर्ण प्रकरणावरती आपलं मत काय, कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.